सगळी बरी आहेत का बाबू, आई वगैरे?
सगळी बरी आहेत.
तू बरा आहेस ना?
तुझी जाम आठवण येत होती.
तू बारीक का झाला?
मी आता बंद केले जिम म्हणून.
हा, माझी सुनबाई बरी आहे का?
निघतच होती बाहेर.
हा का? तिला सांग तुला आईने बोलवले, सासूने बोलवले.
सोडली तिला. सोडली तिला रिक्षाने. तुझा चहा येस तोवर मी इथं थांबता. मला चहा पियाचा आहे का पहिले सांगता, तोपर्यंत मी तुझा धंदा करता. हा, 200ला 1 किलो बोंबील. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो कसे आहेत गाईज, बरे आहेत की नाही मंडळी? तर बरे असलीच पाहिजे. तर चला, निघत सकाळ झालेली आहे ना, निघत उठल्यावर अजून केसा विसा काय विचारली नाही, सेट पण नाही केलेली. तर चला आता मस्त केसा विसा सेट करता, नाश्ता विसा करता, जरा अंडी बिंडी उकरा आहे, ओके घेता न जरा आता मच्छी आणायला चालले हो भाजीला. ओके, तर गाईज मस्तपैकी आता मच्छी झाल्या न बोंबील घेतले, 200चं बोंबील घेतले, पिशवी डबल देवाची. चला गाईज, मस्तपैकी आता बोंबील वगैरे घेतल्या न निघता होता घरच्या घरा न मस्त आता घरात चालतील बोंबील बिंबील ना मस्त रसा बोंबलाचा घरगाड्यांचा लय खात्री मनाचा जाम पत्ता बाबा. ओके गाईज, चला आता आलेलो आहे आणि आता मस्तपैकी अंडी बॉईल केलेली आहे, ती जेव्हा आता खाऊन चला यांना फोडता होता. ओके गाईज, सोडलेली आहेत मस्तपैकी आणि घेतो आता अंडी खाऊन. 5 अंडी घेतल्या आणि मग दूध पिऊन घेता आणि मग निघणार आहे सामानाला. ओके, तर चला आता मस्तपैकी रेडी पण झालेलो आहे. गाडी धुली आणि गाडीमध्ये जाम माझे घाण घाण झाले कपडे, कपडे बी बहुत घाण हो गए माझे. बघू शकता पॅन्ट वगैरे. गाडी बी मस्त चकाचक धोया आहे, एकदम टकाटक दिसते. जाम गंदी झालेली, जाम गंदी झालेली, व्हेरी मच गंदी गाडी. तर आता कचकन धवली मी मस्तपैकी इथं पायथान पाईप लावून. तर चला आता निघूया बाजारात. चला थोडासा जेवण घेऊ. लिटिल लिटिल बोंबील पण मस्त ताजं ताजं आणलेलं आहे, बघू शकता घरगाटे बोंबील. न बाबा बी इकडे जेवायला बसले,
किती दिवसांनी तुझ्या हातचं खाल्लंय होतं.
मी बी जेवायला बसलो. थोडासा घेऊ खाऊन आणि जाऊ निघू आता. तू माझ्या
मला आम्ही घेऊन येते.
चहा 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 पास सुला मावशी. गाईस तुम्हाला बघायचे होते ना, आणि मला मेसेज विषय येत होता इंस्टाग्रामला, मावशी भेट नाही, मावशी भेट नाही. घ्या मावशी, मावशी हात दाखव.
मी अमेरिकेची आलो जाऊन.
ते नाही, हात दाखव इकडे बघ.
मी अमेरिकेतून जाऊन आलो.
लांब जा ना जरा. हा, अरे इकडे बघ ना, हात कर ना तू. रागाले वाटतं. सगळ्यांना बरी आहेत का विचार, सगळ्यांना बरी आहेत का?
सगळी बरी आहेत का?
हा.
आई वगैरे?
ती सगळी बरी आहेत.
हा.
तुला विचारता ना लोका.
हा बाबू दादा.
हे करते भाजीला जवळची कार नको शेबूर निघल बाहेर.
आता कधी येणार?
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा ना फॉलो करा.
ये ना.
तू चहा मागव ना.
चहा आणते ना.
हा, घे घे घे, चहा मागव.
हा सांग.
लाईक करा, फॉलो
बघ, लाईक करा, फॉलो करा.
सगळी बरी आहेत का बाबू, आई वगैरे?
सगळी बरी आहेत.
तू बरा आहेस ना?
तुझी जाम आठवण येत होती.
तू बारीक का झाला?
मी आता बंद केले जिम म्हणून.
हा, माझी सुनबाई बरी आहे का?
निघतच होती बाहेर.
हा का? तिला सांग तुला आईने बोलवले, सासूने बोलवले.
सोडली तिला. सोडली तिला रिक्षाने.
हा.
जा बोललो घरी.
मच्छी नाही तुला काय भाजीला?
काही नको, नाही, मी बोंबील घ्यायला आलो.
मोबाईल घेतलं का? मोबाईल घेतलं मला?
बाबू नको.
मोबाईल घेतलं का?
ए ये ने ना.
आलो, सगळे आमंत्रण द्यायला बोलवतो ना.
आम्ही चहा घेऊन येतो. मोबाईल घेतलं का?
तुझा चहा येस तोवर मी इथं थांबता.
नाही, थांब थांब.
मला चहा पियाचा आहे का पहिले सांगता, तोपर्यंत मी तुझा धंदा करता. जा, 200ला 1 किलो बोंबील.
गर्दी ने.
ओके ओके, चहा थांब ना इकडे, मोबाईलला पाजू नको, लपरावल खर्च देशील. दे आता. होत होत कप थांब जरा, कप कप लफडा कर, थांब, पकड.
नाही नाही, हात भाजी.
त्या कप चांगला आहे का नाही पण?
मी याजनचे याजन वतले ना.
अच्छा, इसके लिए क्या घा मिक्स केले काय? एकच आणले काय?
बस झालं, मी नाही पिले, दोन पिले.
म्हणजे तिकडे पिऊन आली. वा, व्हेरी नाईस, हुशार, व्हेरी हुशार. थोडी काही इंग्लिश इंग्लिश बोलते का?
हा.
थोडी इंग्लिश बोलते का?
Yes don't talk.
<laughs> काय थांब जरा, चहा होले.
<laughs> What is your name?
Pranay Nirmala Eknath Patil.
Surname?
Patil brand.
Thank you. मला सराव नाही.
Wow, nice. नाही, सजावण बिवण काहीच नाही बाबा. कितीचे दिले? कमी द्या, कतावरी देऊ नको आता.
200ची दिली.
आईसला चालू रे. 200 फोनशे नाही, त्यांची अर्धी कर.
नको देऊ पैसे, जा ने तसे.
नाही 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 नाही, ते फुकट झालं त्याला मतलब नाही.
का?
नाही,
तू नाही खाणार? रास ताट भरून खातोस.
पण मला चिकनच लागतं नुसता, मला नुसता चिकनच लागतं.
फोनच नको जा. नाही खायचं जास्त चिकन बरं नसते.
तरी पण बॉडी चिकननी बनतं, चिकननी बॉडी बनतं.
कॅल्शियमचा गाऊचा.
या लय गरम करद्या गरम, कोलब्या गरम.
गरम तुझा ऐकून दर.
बाबा बोंबील बघा, गुलाबी गुलाबी. एवढी लावून लावून दिली काय?
काय दादा?
बाबू, काय घेतो?
व्हेरी नाईस.
नाही.
चहा जामच प्रेमाने आणले होतं, अजून खपन आहे
हो ना.
अख्खी ओली गर्दी करतात गर्दी ना. याच्याजवळ जाऊचं का आणलं?
मला कधी पण. तर चला गाईज, मस्तपैकी झालेलं आहे चहा वगैरे पिऊन. आता कोलबी वगैरे विशाखाच्या जवळच्या घेतलेलं आहे. ती पण तिरक्या डोळ्यांच्या बघतं नक्की कुठं मच्छी घेतं का नाही घेतं.
दिशा काय आहे बघ.
विशाखा पण लय डेंजर नाचत होती बाबा, ही नुसता धुरपूस बेकार धिंगाणा.
कुठे शे, कुठे शे?
ईशा का नाही ना चाल.
कोलीवाड्यांशी.
कोणत्या लग्नाला गेलता?
ईशा का नाही ना.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कोणत्या लग्नाला गेलतो?
लग्नाला नव्हतं गेलो, एकिरीला गेलतो तेव्हा.
हा, एकेरीने.
तर मी काय बोलता, चहा, हा चहा पाजला लय भारी, thank you so much.
ही लोक लय मजा करतात. ही कोळीवाल्यांची लोकांना लय हौशी,
जाम मजा, नाचलो बिचलो जेवलो मस्त. जय महाराष्ट्र.
लय हौशी.
आम्ही गेलतो तेव्हा नाही आला. आम्ही पाहिलं
तुम्ही पण होता ना तिथं, म्हणजे जाऊन आलो.
दादा, खायला ना कोणी बी असून दे,
नाही ना, आम्ही जाऊ ना.
रास ना टोपलावर नुसत्या पाट्याच्या पाट्या.
कपटपणा नाही करणारी लोक.
नुसत्या पाट्याच्या पाट्या.
मग नाही, वहिनीने कापला पापलेट, गेल्या गेल्या पापलेटच्या बोट्या, सुरमईच्या बोट्या सगळ्या कापल्या होत्या. खरंच मस्त लागल्या पापलेट, जीवाला लागला, भारी होता.
ओके गाईज, लय चला कोलबी बिलबी घेऊ ना निघू.
तुला घास काढून देणारी लोक.
आम्ही जातो.
काय काय आज टाइम नाही म्हणा, तर कॉफी बिफी काय विचारतो तू?
कॉफी जबरदस्त, याची बहुत भारी आहे.
नको नको नको, तू पटापट घे. तर चला काय मच्छी वगैरे घेऊन आल्या मस्त पैकी ना. आईसला आज कर्दी पण दिलेली आहे मच्छीवालीने. तर चला बघू कशी लागते कशी नाही. ताजीच आहे म्हणून घेतली म्हणजे, नाही तर घेतली नसती, तुम्हाला तर माहीतच आहे. तर चला आता भाजी घ्यायला आल्या ना, निघता भाजी घेताना पटापट निघता. ओके गाईस, तर आता मी पोचलेलो आहे, भाजी वगैरे देऊन हॉटेलवर आलेलो आहे आणि सिम कार्ड घ्यायला आलेलो आहे, नवीन सिम कार्ड, कारण की आता मी सेलिब्रिटी बनले आहो ना दादा. <laughs> तर सिम कार्ड पाहिजे, तिसऱ्या मोबाईलला सिम कार्ड पाहिजे. ह्यो पडलेला जास्त किती दिवस झाला मी ठरवता येता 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 करून येणं होत नाही. तर आज चक्क आलेलो आहे इकडे. आमचे रोहन दादा येतो. रोहन दादा लाजतं आज, कारण की आप चड्डी नाही ना तो, म्हणून लाजतो तो. चांगला सिम कार्ड आहे का? VIP number घ्यायचा असला ना आमच्या रोहन दादा जवळ येता बाबा, कारण की कसा फुरसतमध्ये आम्हाला बघून घ्यायला लागतं. तर आता घेता ना, तुम्हाला सगळ्यांना नंबर देता. गाईस, तर आपल्याला सिम कार्ड भेटलेलं आहे आणि फार लेट झालेलं आहे. ॲक्च्युली चॉईस नंबर घेतले. कितीचा सिम कार्ड घेतले माहिती आहे का? 1000 रुपयाचा. 1000 रुपयाचा सिम कार्ड घेतले, 250 रुपयाची रिचार्ज. आवरा टाईम झाला, आवरा टाईम 2 तास झालं, तो होतच नव्हता. आउट ऑफ महाराष्ट्राचा आहे सिम कार्ड. हां, thanks to Rohan Patil. Rohan पाटीलचा तोंड तर दाखव, लाईव्ह बना दूंगा. तर चला गाईज, भेटूया. आता आम्ही चाललो, स्टोरी राईट केलेली आहे डायलॉग रायटिंगसाठी. चला. हां, तर चला गाईज, आता जस्ट सिम कार्ड घेऊन आलेलो आहे ना, आता जेवण करायला बसलेलो आहे मस्तपैकी. आपला आकाश शेठ पण आलेला आहे, आकाश बोरसे, हॅरी. तर चला जेवण करायला बसलेलो आहे. सिम कार्ड घेऊन आलेलो आहे आणि स्टोरीचे डायलॉग्स लिहिण्यासाठी आता आम्ही बसणार आहे वही घेऊन. हां, एकदम प्रोफेशनली लिहिणार आहे, तर लिहूया. ओके गाईस, तर झालेलं आमचं काम आणि पूर्ण लिहून टाकलेली आमची स्टोरी रायटिंग झालेली आहे. आणि आता हॅरीला सोडायला आलेलो आहे. बस बस, याचा इगानं पोरीनवाणी खपत नाही. पोरं असतं बाहेर.
फोन वाजव ना. आला का बाहेर?
मला काय माहिती आला का नाही. बघ आला का नाही. यांचा वॉचमॅन बी झालं हे रातचे झोपताना. आला का? जरा गाडीचा दरवाजा असती लावता असतं हेपल्या. चलो बाय. चलो गाईस आता. ओके गाईस, तर चला आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी आता गाडी वगैरे पार्क केली आहे उच्च गावात. बघा काय वाटलं बाबा, आता तो याच्यावर चांगली पिसलेली, याचा घामच काढेल वाटतं. आता कसं कांदा पसरल्या आणि झोपले मस्त डाकून. हा लालू, तुला उद्या सकाळी आता बस काय खरा नाही तुझा. नाईस नाईस. आज तुझ्या भयानं तरी उठ नाही. बटाट्यांची हालत खराब केली. इकडे कांद्यांची बोरं अख्खी या केले, बटाटी बिटाटी सगळी पारले ना. आता यांची उद्या काय खरं नाही वाटतं यांचा कुत्र्यांचा. आणि यो डाकू माझ्या गाडीवर झोपले, यांच्या शीट फाडून ठेवले तवरा ना, आता शीट मागवले. काय रे हेपले, झोप झोप बाबा झोप. तर चला काय, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. लाईक करायला विसरू नका आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी पण दाबा. टिंग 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 टिंग, जेव्हा रात्री आंटीची टिंग टिंग तेव्हा घंटी मी वाजवली. तुम्ही पण घंटी वाजवा आणि चला, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुम्ही तुमची काळजी आणि परिवाराची काळजी. चला, बाय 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 बाय.